नमस्कार, आप देख रहे हैं डब्ल्यू एच न्यूज जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
नारायण राणे आज छान बोलले. माझे नारायण राणे आज बोललेत, खरा चेहरा मुंह में राम और बगल में नथुराम. हे नारायण राणेंनी भाजपचा खरा चेहरा आज देशाच्या जनतेसमोर आणलेला आहे. जसं पोरगा, नालायक पोरगा बापाला विचारतो, तू माझ्यासाठी काय केलं, तसं नारायण राणे म्हणतात की शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी काय केलं. अरे ते ध्वजवाहक आहेत, ते धर्मप्रमुख आहे. धर्मशास्त्र काय असतं हा सांगण्याचा अधिकार धर्मानं त्यांना दिलेला आहे. शंकराचार्यांनी आठव्या शतकामध्ये चार पीठं स्थापन केली. एक उत्तराखंडमध्ये केला, एक ओरिसाच्या पुरीमध्ये केला, एक दक्षिणेमध्ये कर्नाटकात केला चिकमंगलूर येथे, आणि एक आपले विष्णूचे अवतार नारायण राणे यांच्या म्हणण्याप्रमाणे द्वारिकामध्ये केलेला आहे, गुजरातमध्ये, त्यांच्या गुजरातमध्ये केलेला आहे. आणि या ठिकाणी धर्मशास्त्राचं सर्वोच्च पद हे शंकराचार्य आहे. आता शंकराचार्यावर म्हणजे हिंदू धर्मावरच प्रश्नचिन्ह जे आहे ते नारायण राणेंनी उपस्थित केलेलं आहे. काँग्रेससाठी संविधान संविधानाप्रमाणे धर्म हा प्रत्येकाची व्यक्तिगत बाब आहे. आपण जे कोणी हिंदू आहेत, वेगवेगळ्या धर्माचे लोक आहेत, ते आपापल्या धर्माचा सन्मान करतो. शंकराचार्य हे सर्वोच्च पद आहे, शंकराचार्यांचा सर्वजण सन्मान करतात आणि ते जे म्हणतात ते शास्त्र, ते जे सांगतात त्याच पद्धतीने हिंदू धर्मामध्ये क्रिया झाल्या पाहिजे, प्रक्रिया झाल्या पाहिजे, अधिष्ठापना झाल्या पाहिजे, प्रतिष्ठापना झाल्या पाहिजे. त्यांनी खरं बोलले. शंकराचार्यांनी सांगितलं की अशा अर्धवट मंदिरामध्ये देवाची प्रस्थापना करणं, प्रतिष्ठापना करणं, अनुष्ठान करणं हे योग्य नाही. निश्चलानंद स्वामी निश्चलानंद पुरीचे त्यांनी सांगितलं. अविमुक्तेश्वरानंद उत्तराखंडचे आहे, त्यांनी सांगितलं. आणि त्यांना त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की तुम्ही हा राजकीय मुद्दा केलेला आहे, तुम्ही निवडणुकीसाठी अशा पद्धतीनं घाईघाईनी अर्धवट अशा मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांची स्थापना करत आहेत, आम्ही त्याला जाणार नाही. निश्चलानंद स्वामी तर अजून त्याच्या पुष्कळ पुढे बोलले, आम्ही आपण बघून घ्या, ते सगळं आपण बोलणं इथे योग्य नाही आहे. पण राम मंदिराचं उद्घाटन हे भाजपनी राजकीय कार्यक्रम केलेला आहे, कंप्लीट राजकीय कार्यक्रम केलेला आहे. ज्या कार्यक्रमाला शंकराचार्य शास्त्रार्थ नसल्यामुळे, अधर्म होत असल्यामुळे असं त्यांचं म्हणणं आहे शंकराचार्यांचं, आमचं असं म्हणणं नाही आहे, ते धर्मगुरू आहे, त्यांचं असं म्हणणं आहे ते जाणार नाहीत राजकीय कार्यक्रम असल्यामुळे. तर हा राजकीय स्टंट धर्माचा आणि प्रभू रामचंद्रांचा जो राजकीय वापर आहे तो योग्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
काँग्रेसने निमंत्रण अ, नाकारलं. नेमकं काय कारण?
निमंत्रण नाकार नाकारलं नाही, काँग्रेसनी ससन्मान अनुपस्थिती दर्शवलेली आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही धार्मिक विधींना प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या त्यांच्या स्थापनेचा आपण राजकीय स्टंट करत आहात, हा ऑब्जेक्शन आम्ही उपस्थित केलेला आहे. राजकीय कार्यक्रमाला जाण्याचं काही कारण नाही. धार्मिक अनुष्ठान असतं व्यवस्थित, तिथे शंकराचार्य असते, सगळ्या पद्धतीने असतं, तर काँग्रेस गेलं असतं आणि मंदिर पूर्ण झाल्यानंतर कोण कोणाला अडवू शकतं? त्यासाठी आमंत्रणाची काय गरज आहे? जाऊ ना आम्ही. काही त्यांनी नाही केलं आहे मंदिर हे, तुमच्या माहितीकरता सांगतो मी. मंदिर हे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने झालं. काँग्रेसला हे पहिल्यापासूनच मान्य होतं की सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील, सगळ्यांना मान्य राहील, तो निर्णय आम्हाला मान्य आहे. यांना हे कसं काय क्लेम करू शकतात आम्ही केलं? सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला, सगळ्यांनी मान्य केलं. तुम्ही केलं केव्हा म्हणता आलं असतं? जेव्हा अनेकांनी म्हटलं, साधू संतांनी म्हटलं की तुम्ही मग पार्लमेंटमध्ये कायदा करून करा. मग तुमच्याकडे एवढी मोठी मेजॉरिटी होती चौदामध्ये एकोणीसमध्ये दोन्ही वेळेस, मग का नाही कायदा केला तुम्ही? सुप्रीम कोर्टाने केलाय, सगळ्या देशाचं मंदिर आहे ते, सगळे लोक आनंदित आहेत, पण तो राजकीय स्टंट होऊ शकत नाही ना. तुम्ही निवडणुकीच्या अनुषंगानं देवाचा वापर, धर्माचा वापर नाही करू शकत.
उद्धव
आणि हे सगळं शंकराचार्यांनी म्हटलंय, आपल्या धर्मप्रमुख, हिंदू धर्माच्या धर्मप्रमुखांनी म्हटलंय.
उद्धव ठाकरे काळाराम मंदिरमध्ये जाणारा बावीस तारखेला त्यांनी राष्ट्रपतींनाही आमंत्रित केलं, तिथे आपण जाणार का?
हो हो, आता असं आहे, राम प्रत्येकाच्या घरात आहे, कण कण में बसे राम, सर्वांना आनंद आहे, प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होत आहे. पण शंकराचार्यांच्या संदर्भामध्ये कोणीतरी बीजेपीला प्रश्न विचारणार आहे का की शंकराचार्यांचं असं म्हणणं आहे, शंकराचार्य प्रमुख आहेत ना, जर ते म्हणत असतील की बा तिथे जर देशाचे पंतप्रधान तिथे बसणार असतील तर आम्ही ते जाऊन टाळ्या वाजवायच्या का? ते जर म्हणतील की बा अशा अधुऱ्या याच्यात केलं तर सैतान पिशाच अशा लोकांचा वास वाढतो, असं त्यांचं म्हणणं असेल तर त्यांना डावलून, हिंदू धर्मशास्त्राला डावलून, शंकराचार्यांना डावलून भाजप असं का करते असा प्रश्न कधीतरी मीडियाने उपस्थित करावा.
मीडिया सुद्धा या संदर्भात बोला.
नाही बोलले नारायण राणे, नारायण राणेंचा नारायण राणेच्या संदर्भात काय ऍक्शन घेणार आहे बीजेपी हा आमचा प्रश्न आहे.
नाही नाही मीडिया.
त्यांनी शंकराचार्य हे सर्वोच्च पद आहे हिंदू धर्मामध्ये आणि त्यांच्यावर इतका घाणेरडा आरोप केलेला आहे, जे शास्त्रार्थ करून त्याचे प्रमुख होतात ते ते काही सोपं नाही शंकराचार्य होणं, आणि त्यांनी काय केलं असा प्रश्न विचारत असताना आम्हाला बघायचं आहे की भाजप आता या हिंदू धर्मविरोधी नारायण राणेवर कोणती कारवाई करणार आहे ते आम्हाला बघायचं
काँग्रेस काँग्रेस यांच्यावर काही स्टँड घेणार का? नारायण राणेंवर काही स्टँड घेणार का?
नाही. आम्ही त्यांचा निषेध करतो.